चला विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकातील लहान आणि मोठा अपूर्णांक ओळखा यातला सहावा प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरण पहा, 8/7, 8/3, त्यानंतर 11/5, त्यानंतर 9/5. अपूर्णांकाचं निरीक्षण जर केलं तर प्रत्येक अपूर्णांकाचा अंश मोठा आहे, याचा अर्थ हे सर्व अपूर्णांक कसे आहेत? अंशाधिक आहेत. कसे आहेत? अंशाधिक. लक्षात घ्या, अपूर्णांक अंशाधिक. परत आपण त्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदमधला जर फरक काढला तर सारखा येतो. बघा, इथं 7 आणि 1 8, इथं 1चा फरक आहे, 3 आणि 5 8, इथं 5चा फरक आहे, इथं 5 आणि 6 11, इथं 6चा फरक आहे आणि इथं 5 आणि 4 9, इथं 4चा फरक आहे. प्रत्येक अपूर्णांकातील अंश आणि छेद यामधला फरक कसा आहे? असमान. मग इथं लिहा फरक असमान. मग काय करायचं पहा, या ठिकाणी डायरेक्ट अंश आणि छेद यांचा भागाकार करायचा आहे. इथे 7 1 7, 7 1 7, इथं 1 उरला, एकावर 0 10, दशांश चिन्ह दिला, 7 1 7. त्यानंतर परत 3 उरले, 3वर 0 घेतला, 7 चौक 28. पुढे या ठिकाणी 3 भाग द्या, 3 1 3, 3 2 6, खाली किती उरले 2, 3 2 0 20 पॉईंट 3 6 18, परत 2 उरले, 3 6 18, परत ते वाढत जाणार आहे. दशांश चिन्हानंतर 2 अंक येतील तिथपर्यंत आपण भागाकार करणार आहोत. 5 1 5, त्यानंतर 5 2 10, 1 उरला, दशांश चिन्ह दिला, 5 2 10, परत त्याच्या पुढे 0 लिहून टाका, 0चा भाग दिला. त्यानंतर इथं 5 1 5, 5 1 5, 4 उरले खाली, भाग जात नाही, दशांश चिन्ह दिला. त्याच्यानंतर 4 वर 0 40 झाले, पंचाठ 40, पूर्ण भाग दिला, परत शून्याचा भाग दिला. भागाकार झाल्याच्या नंतर आता भागाकार पहा, पहिल्या अपूर्णांकाचा आला 1.014, 2.066, 2.020, 1.080. आता काय करायचं आपल्याला, जो भागाकार आलेला आहे त्यात दशांश चिन्ह डायरेक्ट काढून टाका आणि बाकीची संख्या आहे तशी लिहा. मी या ठिकाणी लिहितोय, इथं किती येईल 114. चला या ठिकाणी किती येईल 266. चला या ठिकाणी किती येईल 220. या ठिकाणी किती येणार आहे सांगा, 180. आता खाली ज्या संख्या आपण मांडलेल्या आहेत त्यातली मोठी संख्या काढायची, मोठा पूर्णांक काढायचा आपल्याला, मोठी संख्या कोणती आहे इथं 266. मग 266 या ठिकाणी अपूर्णांक कोणता आहे 8/3. हा अपूर्णांक काही मोठा येईल, मोठा.
त्यानंतर सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 114, म्हणजेच हा अपूर्णांक कोणता आहे? 8/7. हा अपूर्णांक सगळ्यात कसा आला? लहान. आलं लक्षामध्ये? या पद्धतीनं जी संख्या मोठी तो अपूर्णांक मोठा, जी संख्या लहान तो अपूर्णांक लहान. चढता उतरता क्रम लिहा. अगोदर चढता क्रम लिहूया. सगळ्यात लहान कोणती आहे? 8/7, 8/7. त्यानंतर मोठी असणारी संख्या आहे इथं 180, म्हणजेच 9/5. त्यानंतर त्यापेक्षा मोठी कोणती आहे? 220, म्हणजे 11/5. आणि शेवटी सगळ्यात मोठी संख्या आहे 8/3. उलट क्रमाने लिहा, उतरता क्रम होऊन जाईल. 8/3, 11/5, 9/5 आणि 8/7. आलं लक्षामध्ये? या ट्रिकमध्ये महत्त्वाचे दोन मुद्दे लक्षात ठेवा. अपूर्णांक अंशाधिक असला पाहिजे आणि अंश आणि छेद मधला फरक असमान असला पाहिजे. हे दोन मुद्दे दिसले की डोळे झाकून या ठिकाणी त्यांचा भागाकार करा. दशांश चिन्हामध्ये दोन स्तरापर्यंत भागाकार करा. दशांश चिन्ह काढून टाका. ती संख्या जी तयार होईल त्यातली मोठी दिसणारी संख्या तो अपूर्णांक मोठा, छोटी दिसणारी संख्या तो अपूर्णांक लहान. या पद्धतीनं अगदी सेकंदामध्ये तुम्ही लहान आणि मोठा अपूर्णांक या ठिकाणी अचूक लिहू शकता. या पद्धतीनं खाली दिलेलं जे या ठिकाणी उदाहरण आहे ते उदाहरण सोडवा आणि कमेंट्स बॉक्समध्ये या ठिकाणी नक्कीच कळवा. धन्यवाद. पाहत रहा Smart Genius Math channel.